सोन्याचा धूर निघणारा शहर म्हणून सोलापूर शहराची देशभरात एक वेगळी ओळख होती. ती ओळख होती ती चादर कारखाना आणि टॉवेल कारखान्यामुळे. तेथे मोठ्या प्रमाणात कामगार काम करत होते आणि सोलापूरचा जी चादर आहे, टॉवेल आहे, ती देश विदेशात जात होती. आजची चादर आणि टॉवेल कारखान्याची परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात विशेष आढाव्यामधून.
मी मल्लिकार्जुन रायमल्लू कमटम. आमचं फॅक्टरीचं नाव आहे RB mills. आमचं जवळजवळ 65, 60, 62 वर्षापासून उद्योग आहे. त्याच्या अगोदरपासून सोलापुरात 65-70 वर्ष झालं. तर आमचा RB mill 1962पासून चालू झालं. तर आमचे वडील तेव्हा चादर चालू केलं. ते चादर जुनी मिलमध्ये चालत होतं. जुनी मिलमधलं चादर जुनी मिल 63मध्ये बंद पडलं. बंद पडल्यानंतर तिथून आमचं चादर उद्योग सोलापुरामध्ये चालू झालं. आणि जेवढे मिलं बंद पडले त्यांच्या मिलच्या आम्ही स्क्रॅप माल आणून लुमा आणून चालू केलेले आहे. आणि त्या कामगारांना आम्ही काम दिलो. जसं मिलं बंद पडले तसं तसं लुमं वाढत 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 जाऊन जवळजवळ 1992-93पर्यंत 30,000 लुमं झाले. त्याच्यात टावेल पण आहेत. 30,000 लुमं होते. कालांतरानं टेक्स्टाईल आपलं चादरीचं मागणी 1996पासून ते कॉम्पिटिशन झालं. 96च्या अगोदर आमचं माल असं जात होतं, तेजी मंदी म्हणजे सीझनमध्ये डिसेंबरपासून रेट वाढवून विकत होतं. नंतर मार्च एप्रिल आला की मग उन्हाळ्यात कमी होत होता. तसं एकंदर 96पर्यंत एकदम टेक्स्टाईल इंडस्ट्री जोरात चाललं. त्याच्यामध्ये फक्त सिंगल चादर चादर म्हणून होतं. नंतर 81-82पासून ते डबल पेटी मयूरपंख चालू झालं. पुन्हा त्याला जीवदान मिळालं. जीवदान मिळून ते जवळजवळ एक 15-20 वर्ष चाललं. 96पासून जे मंदी चालू झालं, त्याच्या अगोदर यार्नाचं रेट माझ्या म्हणजे मी जेव्हा व्यवसाय करत होतो 1982-83मध्ये 18-19 रुपये यार्नाचा रेट होता, प्युअर कॉटन होतं. ते नंतर जसं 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 कॉटनचा रेट वाढत गेला, 96पर्यंत ते जवळजवळ 87-88 रुपये झाला. झाल्यानंतर तरी पण चादर हे आपला मयूरपंख जे विकत होतं ते लोक पांघरायला बी घेत होते आणि पाहुणे रावळे आल्यानंतर ते सतरंजीसारखं पण वापरत होते, कारण ते छान दिसत होतं, सुंदर जे आपलं जे चादर होतं. एकमेव फक्त ते सोलापूरमध्येच बनत होतं आणि इतरत्र बनत नव्हतं. कारण ते पानिपतवाल्यांना काय झालं, रिलायन्स कंपनीचं जे कॉम्पिटिशन आल्यानंतर रिलायन्सवर ते पानिपतवाले कर्टन क्लॉथ तयार करत होते, चादर करत नव्हते. त्यानंतर रिलायन्सचं कॉम्पिटिशन आल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांचा धंदा बंद पडत होता.
माझं नाव गणेश जोगाय दिकोंडा. मी आता 35-40 वर्ष झालं मी कामगार क्षेत्रात काम करतो. कामगार क्षेत्रात काम करून आलो. या ठिकाणी जुने जे लूम आहेत सर्व बंद पडले, सर्व कामगार बेकारीला पडले, घरादारामध्ये जेवायला नाही कामगारांना. तर कामगारांना तुम्ही नवीन लुमा आणलो, त्याच्यासाठी शिकण्यासाठी ते केंद्रच नाही आहे सोलापूरमध्ये. आणि त्या ठिकाणी नवीन नवीन लुमा आणून कामगारांना बेकारी वाढवू लागले. तर त्यासाठी त्या पहिला कामगारांना शिकवण्यासाठी तुम्ही केंद्र उभा करा आणि त्या कामगारांना बंद पडला त्याच्यासाठी ते काय पगार काय तर थोडंफार ठरवून त्यांना शिकवून मग पुढं लुमा आणायला पाहिजे होतं. सर्वीकडे लुमा बंद केले आणि कामगारांना बेकारी आणले, बेकारीवर पाडायला लावले तुम्ही. आता हे कामगार शिकण्यासाठी केंद्र पहिला चालू करून त्यांना शिकवून परत चांगला कामगारांसाठी काय तर पुनर्ऊर्जा वाव यासाठी सरकार जास्तीत जास्त प्रयत्न करायला पाहिजे. आणि कामगारांना विमासाठी नाही, त्यांना प्रायव्हेट फंड नाही, त्यांना कुठल्याही सुविधा नाही. कामगार कितीही काम केलं, कष्ट केलं, दवाखान्यात गेलं तर त्यांना त्या गोळ्या पण त्यांना दोन गोळ्या देणार संपला. त्यासाठी त्यांना विमाचं नियोजन करायला पाहिजे कामगारांसाठी सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार. अजून कामगारांसाठी अनेक उपाय आहे, ते सर्व कामगारांसाठी आणावे म्हणून मी सरकारला नम्र विनंती करतो.
मी पेंटप्पा गड्डम, सोलापूर पॉवरलूम असोसिएशनचा चेअरमन. सोलापूर हा वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखला जातं. इथं मोठ्या प्रमाणातले कॉम्पोजिट्स मिल्स होते, आता ते बंद झालं. परंतु तिथले जे चादरी, सोलापूर चादरी म्हणून मुरारका मिलमध्ये तयार व्हायचं, त्या मिल बंद पडल्यानंतर तिथलेच कारागीर सोलापूर विकेंद्रित क्षेत्रात चादरी निर्मितीला चालू केलं. पण आता सध्या सोलापूर पूर्वीच्या तुलनेत फक्त 10-15% राहिलं. त्याला कारणं अनेक आहेत. त्याला पर्याय म्हणून इतर काही चादरीला पर्याय म्हणून प्रिंटेड बेडशीट आलं आहे, ब्लँकेट्स आलं आहे आणि या इतर राज्यात म्हणजे मुख्यतः तामिळनाडूच्या इरोड करूरमध्ये आणि हरियाणामध्ये पानिपतमध्ये कृत्रिम धाग्यापासून आणि आम्ही जे सोलापूर खास वैशिष्ट्य म्हणजे जेकार्ड डिझाईन आहे आणि सुती कापडापासून आपण तयार करतो, जे आरोग्याला हितकारक आहे. पण त्या लोकांची जे आपल्यापेक्षा दर्जा कमी आणि निम्म्या म्हणजे फार स्वस्तमध्ये ते मार्केटमध्ये आले, ते स्पर्धा निर्माण झालं आहे. आणि सोलापूर अजूनसुद्धा क्वालिटीमध्ये तो त्याच पद्धतीचं क्वालिटी तयार करून मार्केटमध्ये आहे. पण चादरी जरी कमी झाल्या असलं तर तुला ते आम्ही त्याच मशिनरीवर इथल्या कारागीर टावेलला उत्पादनाला चालू केलं. आज टावेल चांगल्या पद्धतीने इथं सोलापूरमध्ये टावेल उत्पादन होत आहे आणि याच्यात आधुनिकीकरणसुद्धा झालं आहे टावेलमध्ये आणि मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होत आहे. उत्पादनाच्या जवळजवळ 50 ते 40% माल हा युरोप, ऑस्ट्रेलिया, अनेक देशात, आखाती राष्ट्रात, इंग्लंडमध्ये असं तिथं एक्सपोर्ट होतं आहे टावेलचं. आणि देशांतर्गत मार्केटमध्ये सुद्धा टावेलचं पुरवठा या यंत्रमाग मध्ये तयार झालेल्या टावेलला आम्ही करतो. आणि याच्यात आधुनिकीकरण होऊन जे शटललेस म्हणतो त्याला म्हणजे पूर्वीच्या पारंपरिक मशिनरीपेक्षा 4 पटीने उत्पादन होत आहे. एकंदरीत आमचा प्रयास आहे की आपण मार्केटमध्ये टिकायला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार उत्पादन आपण मार्केटमध्ये द्यायला पाहिजे, हा प्रयास आमचा राहील.
चादर उद्योग सध्या अडचणीमधून जात आहे, पण काही कारखानदार जेटसारखे यंत्र आणून कामगाराला 12-12 तास काम करायला दडपण आणतात. 12 तास काम करून सुद्धा त्यांच्या हातामध्ये 600 रुपयेसुद्धा पगार मिळत नाही. त्यांना विजेचे दर जास्त आहेत हे आम्हाला मान्य आहे. त्यांना GSTमध्ये काही सवलती नाहीत हे आम्हाला मान्य आहे. एवढं मोठं या ठिकाणी यंत्रमागाचं जाळं असताना सूतगिरण्या बंद पडल्या. त्या ठिकाणी कॉटनला एवढी मागणी असताना एक नंबरचे सांगोला सूतगिरणी, वळसंगची सूतगिरणी यांना घरघर लागलं.
तर याला सरकारचं जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण धोरण कारणीभूत आहे. त्यामुळं प्रचंड उद्योगधंदे बंद पडू लागलेले आहेत आणि प्रत्येक गोष्ट सरकारने खाजगीकरण देऊन भांडवलदाराच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न चालवलेला.
देशामध्ये एकमेव चादर आणि टॉवेल उत्पादक म्हणून सोलापूर शहराची ओळख होती, परंतु आता सोलापुराच्या प्रतिस्पर्धी म्हणून तामिळनाडू, हरियाणा इकडे पाहिलं जातं. यापेक्षा चीनमधून येणारा टॉवेल आणि चादर याची मागणी आता वाढू लागलेली आहे. यामुळे सोलापुरातील चादर व्यावसायिक कुठेतरी आता अडचणीत येताना पाहावयास मिळत आहे. यातून अडचणीतून बाहेर निघण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने मदत करावी अशी मागणी कामगार आणि कारखानदार यांच्याकडून होताना पाहावयास मिळत आहे. एकंदरीतच हा जो व्यवसाय आहे सोलापूरकरांचा तो टिकावा यासाठी सोलापुरातील आमदार, खासदार आणि मंत्री यांनी देखील पाठपुरावा करावा अशी मागणी सोलापुरांकडून होत आहे. NavaRashtraसाठी विशाल भांगे, Solapur.